सर्वोत्तम मसाले रामबंधू मसाले.
लाजवाब सुगंध, लज्जतदार स्वाद आणि वर्षानुवर्ष सर्वोत्तम गुणवत्ता म्हणजे रामबंधू मसाले. रामबंधू माझा टेस्ट पार्टनर. आणि तुमचा?
सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला, मुंडेंच्या राजीनाम्यावरील प्रश्नावर अजित पवारांचं सूचक विधान. राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात, तर अजितदादा सेफ गेम खेळतायत, सुषमा अंधारेंचा टोला. पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागरांनी घेतली अजित पवारांची भेट. जुन्नर बाजार समितीमधील भेटीची जोरदार चर्चा. पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी धनंजय मुंडेंचा बचाव, भाजपकडून पडद्यामागून हालचाली, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. 2 तास ईडी सीबीआयला ताब्यात द्या, अमित शाही शिवसेनेत प्रवेश करतील, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं म्हटलं नव्हतं, नाराजीच्या चर्चेवर भास्कर जाधवांचं स्पष्टीकरण. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हप्ता मिळणार, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या बहिणींना योजनेतून वगळणार, लाडकींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड्सही तपासणार.